काळी टेंभी शेत शिवारात बिबट्याची दहशत, शेतकरी व नागरिक त्रस्त. महागाव तालुक्यातील काळी टेंभी चिल्ली इजारा या रस्त्यावर शेत शिवारातील बिबट्याने दहशत निर्माण केली असल्याने परिसरातील शेतकरी व नागरिक त्रस्त झाले आहे. त्या परिसरातील काळी शिवारात सुनील राऊत यांच्या शेतात नागरिकांना बिबट्याचे दर्शन झाले. त्यामुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले असून या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी परिसरातील शेतकरी व नागरिक करीत आहे. महागाव तालुक्यातील काळी टेंभी चिल्ली इजारा या परिसरात ऊस या पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड आहे व त्या परिसरात जंगलसुद्धा आहे. त्यामुळे तेथे नीलगाय, रानडुक्कर, रोही यासारखे प्राणी वावरत असतात. या प्राण्यांची शिकार करण्यासाठी तेथे बिबट्याने आसरा पकडला असून वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी सुनील राऊत, प्रमोद चटणे, विश्वास वैद्य, विकास नरवाडे, प्रदीप राऊत, विनोद चटणे, अमोल किरण चटणे, नितीन पांडे, वैभव मोरे, सीताराम पवार, अनिल राऊत, संजय लिमजे व शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे.